नमस्कार. तर इथे आपण आज बघणार आहोत की ब्लाऊजवरून मापं कशी घ्यायची वर्कसाठी. तर इथे बघू शकता, इथे ब्लाऊज घेतला आहे मी. तर हा ब्लाऊज आहे ना, जिथे आपली शिलाई असते ना तिथून कट टू कट असा प्रेस करून घ्यायचा, जसं की मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे. तुम्ही इस्त्री केला तरी चालेल, पण हा वर्कचा ब्लाऊज असल्यामुळे मी इथे इस्त्री करत नाही आहे. असं हातानेच प्रेस करून घेते. इथं बघू शकता सेंटर असा आला आहे, तर असा हाताने व्यवस्थित असा प्रेस करून घ्यायचा. तर इथं प्लेन ब्लाऊज असेल तर तुम्ही इथे एक लाईन ड्रॉ करा. तर इथं काट असल्यामुळं आपण लाईन वगैरे काही ड्रॉ करणार नाही आहे. तर इथे बघू शकता, तर असा ब्लाऊज आपल्याला ठेवायचा आहे. जो मुंड्याकडचा ब्लाऊज भाग असतो तो ह्या साईडला ठेवायचा आहे. आणि त्यानंतरनं इथं बघायचं शिलाई मार्जिनसाठी दोन ते अडीच इंच आपलं राहते का, इथं राहत आहे माझं इथं, जसं की मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे. त्यानंतरनं हा जो काट आहे याच्या कट टू कट आपल्याला असा ब्लाऊज ठेवायचा आहे. आणि ब्लाऊज ठेवून इथं खडूच्या साहाय्याने आपल्याला असं टिक करायचं आहे. इथं टिक केल्यानंतर सेंटरसुद्धा तुम्हाला असाच प्र प्रकारे टिक करायचा आहे. त्यानंतरनं ब्लाऊज थोडासा असा करून घ्यायचा आणि जी आपली मुंडा जोडतो आपण इथली शिलाई असती तर ती शिलाई आहे ना असं टिक करायचं इथं. जशी जशी शिलाई व्यवस्थित हे करायचं, खालच्या साईडने हलवून द्यायचं नाही आहे. हे बघा, जिथं जिथं आपल्या शिलाई आहे ना तिथं व्यवस्थित असं टिक करून घ्यायचं. त्यानंतरनं परत अशीच प्रोसेस आपल्याला हा ब्लाऊज फक्त या साईडने करायचा आहे असा, आणि बरोबर सेंटरवर ठेवायचा आहे. कट टू कट ठेवायचा. परत इथं सेंटर बघायचं व्यवस्थित आलं आहे का. त्यानंतर परत जसं या प्र या साईडला आपण लाईन टाकल्या सेम त्याच साईडने अशा लाईन टाकायच्या आहेत. आणि परत असा आपल्याला ब्लाऊज करायचा. आणि जर ही शिलाई ना जशी आपली की बघा इथं असं बोट ठेवायचं व्यवस्थित, असं बोट ठेवायचं. ही जी शिलाई ना इथं असं नुसते पॉईंट टाकत जायचे. हे बघा असं जास्त काही माप लागणार नाही आपल्याला, जे वर्कचं माप आहे तेच लागत असतं. आता बघू शकता पुढच्या भागाचा मुंडा येतो, तर आपल्याला पट्टीने व्यवस्थित असं आखून घ्यायचं आणि याला पेन्सिल वापरायची नाही आहे. जे काही काम करायचं आपल्याला या चॉकनी करायचं आहे. असा कच्चा आकार द्यायचा आणि हे पॉईंट असे जोडून घ्यायचे, जसं की मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे.
असं जोडून घ्यायचं. आता ही बाही नऊची आहे, साडेनऊची तयार बाही. तर इथं अर्धा इंच आपल्याला शिलाईसाठी ठेवायचं आहे. जर तुम्ही फक्त वर्क करत असाल तर तुम्हाला हे माप ठीक आहे, एवढंच माप टाकायचं आहे. शिलाईसाठी हे टेलर करतात. तर आता हे डार्क करून घ्यायचं आहे. डार्क केल्यानंतर जो समोरचा काट आहे, जर इथं प्लेन असेल, प्लेन ब्लाऊज वापरत असेल तर तुम्ही इथं एक ते दीड इंचाची अशी लाईन टाकायची. इथून असं एक दीड इंचाचं लाईन टाकायची, सरळ लाईनमध्ये अशी पट्टी आखायची, सरळ अशी लाईन ड्रॉ करायची. त्यानंतर इथून वर जसं की मी दाखवलं, हा ब्लाऊज कट टू कट इथं ठेवायचा आहे असा, आणि मग मार्जिन टाकायचं आहे. तर आपल्या इथं काट असल्यामुळे आपल्याला तसं काही काहीच करायचं नाही. कट टू कट आपल्याला असा एका एक काट ठेवायचा आहे आणि असं ठेवून फक्त असं टॅप टॅप करायचं आहे. जे आपण खालच्या साईडने डार्क केलेलं आहे ना ते याच्यावर उठतं. हे बघा, उठल्यानंतर ना ह्याला सेम डार्क करून घ्यायचं आहे आणि मग नंतर ना पेन्सिलने एक लाईन टाकायची. तर इथं आपलं बाहीचं माप झालेलं आहे. आता इथून आपल्याला वर्क चालू करायचं असतं. तर चेन स्टिच आपले इथून येतात, हे शिलाईमध्ये जातो हा अर्धा इंच भाग. इथून आपल्याला चेन स्टिच टाकायचे असतात तीन. त्याच्यानंतर जी काही तुमची डिझाईन असेल ती इथून चालू करायची. जसं तुम्हाला डिझाईन हवं आहे तर असं माप बाहीचं आपल्याला टाकायचं आहे ब्लाऊजवरून.